हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजकाल साडीवरती अशा पद्धतीचे ब्लाऊज पीस असतात ज्याची बॉर्डर फक्त एका साईडलाच असते. मग अशा वेळेला आपल्याला हाताला बॉर्डर वापरली तर आपण कमरेला आपल्याला थोडीशीच बॉर्डर शिल्लक राहते. मग अशा वेळेला काय डिझाईन करायची हे सुचत नाही. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा काही डिझाईन सांगणार आहे की तुमची बॉर्डर कितीही मोठी असू दे किंवा कितीही छोटी असू दे तरी तुम्ही पाठीमागे डिझाईन करू शकता.
चला तर मग त्या डिझाईन कोणकोणत्या आहेत ते बघूयात.
बाहीला बॉर्डर वापरून झाल्यानंतर तुमची सुद्धा अशी छोटीशी बॉर्डर शिल्लक राहिली तर तुम्ही अशा पद्धतीचे त्याचे वेगवेगळे पॅच करू शकता. फक्त आपण गळ्याचा शेप चेंज करून हे पॅच लावलेले आहेत तरीसुद्धा आपल्या ब्लाऊजचा लुक खूप छान येतो. आणि आजकाल साडीपेक्षा ब्लाऊजच्या डिझाईनला जास्त महत्त्व दिले जाते, त्यामुळे तुम्ही अशा युनिक डिझाईन नक्की ट्राय करू शकता. या गळ्याचा पॅटर्नसुद्धा थोडासा युनिकच आहे. तुमची जर थोडीशी बॉर्डर शिल्लक राहिली तर अशा पद्धतीच्या गळ्यावरती तुम्ही बॉर्डरचा सर्कल करू शकता किंवा अशा पद्धतीच्या बॉर्डरच्या स्क्वेअर करू शकता आणि अशा वेगवेगळ्या गळ्याच्या डिझाईनवरती ते पॅच तुम्ही वापरू शकता.
जेवढी आपली बॉर्डर शिल्लक आहे तेवढ्या बॉर्डरचे आपण अशा पद्धतीचे पॅच करू शकतो. जर तुमची बॉर्डर कमी शिल्लक असेल तर तुम्ही एखाद दोन पॅच करू शकता. जर जास्त बॉर्डर असेल तर 5-6 पॅच करू शकता.
आजकाल अशा पद्धतीचे बो सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जशी तुमची बॉर्डर शिल्लक असेल त्या बॉर्डरप्रमाणे तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीचे बो नक्की ट्राय करू शकता. आणि यामध्ये तुम्हाला कोणताही पॅटर्न कसा शिवायचा हे जर पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी नक्की तुमच्या कमेंटप्रमाणे तो पॅटर्न बनवून दाखवेन. सध्या बो खूप ट्रेंडमध्ये असल्यामुळे बोचे खूप सारे प्रकार आहेत. त्यातील बोचे काही प्रकार मी आत्ता दाखवलेले आहेत आणि काही व्हिडिओच्या शेवटी दाखवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला बो जास्त फॅन्सी वाटत असेल तर तुम्ही बोऐवजी अशा पद्धतीचे वेगवेगळे पॅचसुद्धा वापरू शकता. जशी आपली बॉर्डर शिल्लक आहे त्याप्रमाणे आपण डिझाईन ठरवायची आहे. आणि आपल्याला एखादा पॅटर्न आवडला त्यामध्ये ती बॉर्डर बसत नसेल तर आपण थोडंसं आपल्या डोक्याने अजून वेगळी डिझाईन करू शकतो. जर आपली बॉर्डर थोडीशी शिल्लक राहिली तर आपल्याला मोठा प्रश्न पडतो की एवढ्या छोट्या बॉर्डरचं आपण कसे डिझाईन करू शकतो. तर तुम्हाला फक्त आयडिया येण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. फक्त आपण गळ्याचा शेप चेंज करायचा आहे आणि आपली बॉर्डर त्या गळ्याच्या शेपप्रमाणे आपण वापरायची आहे. आता हा पॅटर्नच बघा ना, गळा खूप छोटा वाटतोय, तो जर पॅच तुम्ही जरा खाली सरून लावला तर तो गळा खूप छान वाटेल. त्यामुळे काही डिझाईन आपण आपल्या माइंडप्रमाणेच करायचे आहेत. तुम्हाला किती डीप गळा आवडतो किंवा तुमचं बॉर्डर किती शिल्लक आहे ह्या गोष्टीचा थोडासा विचार करून तुम्ही ह्यामधले कोणतीही डिझाईन सिलेक्ट करू शकता किंवा पाठीमागे अशा पद्धतीने डिझाईन करू शकता आणि शिल्लक राहिलेली बॉर्डर त्याच्यावरती ठेवू शकता किंवा शिल्लक राहिलेल्या बॉर्डरची अशा पद्धतीने डिझाईन करू शकता किंवा बॉर्डरचा अशा पद्धतीने पॅचसुद्धा करू शकता किंवा बॉर्डर जास्त शिल्लक असेल तर अशा पद्धतीने बॉर्डरचा पॅचसुद्धा करू शकता.
तर तुम्हाला आता प्रश्न पडणार नाही की आपली छोटीशी बॉर्डर शिल्लक आहे तर आता आपण कशी डिझाईन करायची. I hope हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया नक्कीच आल्या असतील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लाईक करून ठेवा, म्हणजे ज्यावेळी तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने एका साईडलाच बॉर्डर असेल अशावेळी कोणती डिझाईन करायची हा प्रश्न पडणार नाही. तुम्ही यामधली कोणतीही डिझाईन सिलेक्ट करू शकता. व्हिडिओ लाईक करून ठेवल्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ नंतर शोधावा लागणार नाही. लाईक केल्यामुळे तुम्हाला तो लगेच भेटेल.
तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल तर अशा पद्धतीचे गळ्याचे पॅटर्न आपण या व्हिडिओमध्ये जास्त बघितलेले आहेत, म्हणजेच हा गळा जास्त ट्रेंडमध्ये आहे.
तुम्ही या गळ्याच्या डिझाईनमधील कोणत्याही गळ्याचा शेप सिलेक्ट करू शकता आणि त्यावरती तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे फुलं बनवू शकता किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे असे बो वापरू शकता. सध्या बटरफ्लायचे बो सुद्धा खूप छान वाटतात किंवा अशा पद्धतीचे वेगवेगळी फुले सुद्धा छान वाटतात. किंवा तुम्ही साडीचा कापड वापरून कॉन्ट्रास्ट कलरमध्ये वेगवेगळी फुलं तयार करू शकता किंवा बो तयार करू शकता.
आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये फक्त लेसचा वापर करून वेगवेगळे डिझाईन कशा करू शकतो हे पाहणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला यातली कोणतीही डिझाईन कशी करायची हे पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा.
आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि यामधली कोणती डिझाईन तुम्हाला जास्त आवडली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.